दोन घेतले का?
दोन घेऊन घ्या ना. हा, दोन घेऊन घ्या ना. हा, सुट्टे पण नाही आहे ना.
ऐकत नाही काय ऐकायला तर पाहिजे त्यांनी. आमचं चालतं का करा.
हा, ही आंबाडीची.
आंबाडी. आमच्याकडनं घेऊन घ्या, आमच्याकडनं घेऊन घ्या.
रूम लगता ही है, ओपनली नहीं होता क्योंकि इसको हाइजीनिक मेंटेन रखना पड़ता है.
डायबिटीज के लिए. नमस्कार, कसं बिझनेस? आणि यावेळी नवीन का आणलं?
नवीन आंबाडी आणि किल्लो.
विका विका, उत्पन्न वाढवा. काय काय नवीन का आणलं? खूप छान विक्री होतं ना.
हो, या ना. कशात टाकू? हे डाळ किती हो?
ते आंबाडीची भाजी आणली.
चलो, व्हेरी गुड. चांगला विक्री व्हा. शुभेच्छा.
संपूर्ण भारतातून तुम्हाला.
सर.
दाराशी लावायला ले जाई खांबोडा, आंबटकुका, आंबाडी.
अच्छा, शेतात केलं का?
हे बांधावर असतं.
बांधावर.
बांधावर.
सर नमस्कार. सर गवतीच्या काय? अरे पिका पिका उत्पन्न नाही सर. उत्पन्न सर आमच्या शेताला भेट द्या. हे जे चाय आहे ना.
नमस्कार सर.
नमस्कार.
बघा सर, टेस्ट करून बघा. मी भरपूर ज्वारी आणली बघा.
एक नंबर. पोटसाठी खूप चांगलं. आता तुमच्याकडे काय काय आहे? सगळं आहे. वेगळं काय? वेगळा काय वेगळा?
काय नवीन काय नवीन काय?
मला बरं कमी चालेल. अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण कृषी विभाग आणि आत्माच्या माध्यमातून या ठिकाणी रानभाजी महोत्सवचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनामध्ये मोठ्या प्रमाणात जो आपले अ, द- दुर्गम आदिवासी भागाचे जेवढे शेतकरी आहे त्या सगळे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात या महोत्सवमध्ये भाग घेतात. विभिन्न प्रकारचे जो काही अ, म्हणजे अ, ये- अ, अ, भाजी असतील ते या ठिकाणी आपल्याला मिळतो, जो आपल्या साधारण बाजारपेठमध्ये ते मिळत नाही. या सगळे जो भाजी आहे त्याच्यामध्ये काही ना काही औषधी तत्व आहे, त्याच्यामुळे लोकांना आरोग्याला फायदा होतो आणि यदि त्याच्या नियमित सेवन लोकांनी केलं तो जो आपण म्हणतो की आयुर्वेदिक प्रिव्हेंटिव्ह मेडि मेडिकेशनमध्ये त्याचा फार मोठा फायदा आपल्याकडे जाणवतो. रानभाजी महोत्सव आयोजन करण्याच्या मागचा हेतू जो आहे ते आहे की लोकांना याची जनजागृती व्हावा, याच्यासाठी एक कायमस्वरूपीचा बाजारपेठ निर्माण व्हावा. काय मो काय भाजीपाले जो आहे ते आपले शेताचे जो बाजूला जो अ, भिंत हे असतो त्याच्यावर निघतो आणि त्याच्या माध्यमातून पण शेतकरीला अतिरिक्त उत्पन्न जो आपण म्हणतो ते आपण करून देऊ शकतो. या सगळे अ, रानभाज्याच्या सेवन जसं आपले भागात वाढला तर लोकांचे आरोग्य सुधारणार, शेतकरीला चांगला उत्पन्न मिळणार आणि काही शेतकरीला अतिरिक्त उत्पन्न मिळणार. तो याची अ, प्रोत्साहन करण्यासाठी, याबद्दलची जनजागृती करण्यासाठी कृषी विभागाच्या या जागतिक आदिवासी दिवसाच्या निमित्ताने एक छोटी पहल आहे. त्या पहलला आपण सगळे जळगावकरांनी याच्यामध्ये सहकार्य करायला पाहिजे.